घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे ना? होय, पाच लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील चौऱ्याण्णव गावं, पासष्ट वाड्या, पस्तीस वस्त्या, पारनेर तालुक्यातील सतरा गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील दहा गावं अशा एकूण एकशे एकवीस गावांमध्ये पाच लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या शंभर टक्के प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा. नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात एक विशेष रिपोर्ट. स्वच्छता खरं तर अतिशय महत्त्वाची गोष्ट. आपण निरोगी राहण्यासाठी परिसर स्वच्छ ठेवणं, स्वच्छतेबाबत आग्रही असणं महत्त्वाचं. परंतु गेल्या काही वर्षांपासून शिरूरमध्ये कचरा आणि अस्वच्छतेची समस्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. पण आता शिरूरमध्ये बदल पाहायला मिळतोय. स्वच्छतेबाबत जागृतीसोबतच अनेक नव्या उपाययोजना करण्यात आल्यात. त्यामुळे स्वच्छतेच्या संदर्भात आता शिरूर नक्की बदलतंय का याचा आम्ही सखोल आणि सविस्तर आढावा घेतलाय. पाहूयात स्वच्छतेचा हा ग्राउंड रिपोर्ट.
स्वच्छता आपल्या जीवनशैलीशी निगडीत असा घटक. दोन ऑक्टोबर दोन हजार चौदाला महात्मा गांधी जयंती दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता अभियानाची घोषणा केली आणि त्याची अंमलबजावणी त्यांनी स्वतःपासून करायला सुरुवात केली आणि अगदी त्याच दिवसापासून देश पातळी, राज्य पातळी, गाव पातळीवर स्वच्छता मोहीम राबवायला सुरुवात झाली. आज आपण आहोत शिरूर शहरामध्ये. शिरूर शहरामध्येही मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम राबवली जाते. नेमकं खरंच शिरूर शहर बदलतंय का? शिरूर शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवल्यानंतर काय वेगळे बदल घडलेत पाहूयात.
शिरूर जवळपास पन्नास हजार लोकसंख्येचं शहर. दिवसागणिक वाढत चाललेल्या शिरूरमध्ये कचराही मोठ्या प्रमाणात निर्माण होतोय. दर दिवशी ओला पाच टन आणि सुका सहा टन असा मिळून तब्बल अकरा टन कचरा गोळा केला जातो. एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्माण होणारा कचरा पालिकेच्या साधारण शंभरच्या वर कर्मचाऱ्यांद्वारे उचलला जातो. पूर्वी मात्र शिरूरमध्ये कचरा ही एक गंभीर समस्या होती. जागोजागी साठलेले कचऱ्याचे ढीग, प्लास्टिक, एकत्र पडणारा ओला आणि सुका कचरा यामुळे कचऱ्याचा प्रश्न कसा मार्गी लागणार याची चिंता पालिकेलाही सतावत होती. अनेक उपाय केले, यश मात्र येत नव्हतं. त्यातच डम्पिंग ग्राउंडवर आग लागण्याच्या घटनाही वारंवार घडत होत्या. पालिकेचं याकडे अक्षम्य दुर्लक्ष होतंय की काय असाच प्रश्न उपस्थित केला जात होता.
आता मात्र कचऱ्याचं चित्र हळूहळू बदलताना दिसतंय. शासनाकडूनही घेतल्या जाणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेत शिरूरनं सहभाग घेतला आणि स्वच्छतेचे वारे वाहू लागले. आता स्वच्छतेसाठी पालिकेकडून विशेष प्रयत्न होताना दिसतायत. घंटागाडी, नागरिकांना कचरा साठवण्यासाठी बादल्या, कर्मचारी वर्ग इतकंच नाही तर आता डम्पिंग ग्राउंडला संरक्षक भिंतही बांधण्यात आली आहे. त्यामुळे कचरा विलगीकरणाचं काम योग्य पद्धतीने होऊ लागलंय.
म्हणजे एक हजार दोन शहरांमधून शिरूरचा सत्तरवा क्रमांक आलेला आहे. मागच्या वर्षी सत्याऐंशीवा आला होता. आपल्या कडे आपण सात नवीन घंटागाड्या घेतलेल्या आहेत, दोन नवीन चारशे सात घेतलेल्या आहेत. जे डोर टू डोअर कलेक्शन आहे ते आय टीचा वापर करून, I T techno म्हणजे नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रत्येक घरातनं कचरा उचलला जातोय का नाही, तो सेग्रिगेटेड स्वरूपाचा येतोय का नाही, हे आपण बसल्या ठिकाणून आपण त्याचं मॉनिटरिंग करू शकतो. हे आपण इंट्रोड्यूस करतोय. आत्ता सध्या त्याचं एक टेस्ट फेज सुरू आहे. पब्लिक टॉयलेट्स आणि कम्युनिटी टॉयलेट्स जे आहेत त्या त्या स्वच्छ करण्यासाठी आपण एजन्सी नेमलेली आहे आणि सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत तिथे केअरटेकर थांबवून आपण त्या जागेची स्वच्छता होते का नाही याची खात्री करून घेतो आहे.
कचरा इतरत्र पडू नये, नागरिकांनाही कचऱ्याबाबत जबाबदारी यावी यासाठी आता प्रबोधनही केलं जात आहे. शहरातील भिंती रंगवणं, जागोजागी कचरा पेट्या बसवणं, कचऱ्याच्या बादल्यांवर बारकोड, दुभाजकावर झाडं लावणं, घंटागाड्यांवर प्रबोधनपर गाणी लावणं यातून जागृती केली जातीये.
या ठिकाणी कचरा वर्गीकरणाचा प्रश्न असेल तर या ठिकाणी सुका कचरा आपण हुडकोच्या लगत असलेल्या डम्पिंग ग्राउंडवर आपण या ठिकाणी सुका कचरा टाकतो. ओला कचऱ्याचं त्या ठिकाणी प्रक्रिया करण्यासाठी ओला कचरा आपण आपल्या पंपिंग स्टेशनपाशी आपण तो एकत्र करतो व त्याच्यावर प्रक्रिया करतो. या ठिकाणी सर्व नागरिकांना आपण ज्या गुलाबी आणि हिरव्या कलरच्या ज्या बकेट दिलेल्या आहेत त्या बकेटवर बारकोड टाकण्यात आलेला आहे. त्या बारकोडच्या माध्यमातून किती बकेट त्या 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 स्कॅन होतात आणि किती बकेट या ठिकाणी नगरपालिकेचा कचरा गोळा करते आणि त्या पद्धतीने सगळ्यांचं त्या त्या ठिकाणं त्याची एक गणना केली जाते.
शहरातला रोजचा कचरा आता प्रक्रिया करून विघटित केला जातोय. घरोघरचा कचरा उचलून त्याचं वर्गीकरण करून डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकला जातो आणि त्यानंतर स्वच्छता कर्मचारी त्याच्यावर योग्य प्रक्रिया करतात, ती अशा पद्धतीनं.
मधुर ॲग्रो यांच्याकडून टोटल सत्याऐंशी बेड मागवले. त्या बेडमध्ये गावातील घंटागाडीमार्फत येणारा जो वल्ला कचरा असतो तो या ठिकाणी संकलित केला जातो आणि संकलित केल्यानंतर त्याच्यानंतर साधारणतः तीन ते चार दिवसानंतर त्या बेडमध्ये वल्ल्या कचऱ्यावरती शेण आणि कल्चर असं पाणी टाकून मिक्स करून त्या बेडवरती टाकलं जातं. आता ही प्रक्रिया करून जे खत तयार झाले त्याला त्या खतानुस खतामुळे आपल्या ठिकाणी आपण जे भाजीपाला पिकवतो, उदाहरणार्थ वांगं, बटाटं, टमाटे, कांदे ह्या फळभाजीसाठी त्याचा चा ह्या खताचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो.
स्वच्छ भारत सुंदर भारत जर आपल्याला बनवायचा असेल तर सुरुवात आपल्या घरापासून, आपल्या परिसरापासून व्हायला पाहिजे, तरच स्वच्छ भारताचे स्वप्न पूर्ण होऊ शकेल. चला तर सुरुवात आपल्या घरापासून करूयात आणि स्वच्छ भारत सुंदर भारताचे स्वप्न पूर्ण करूयात. कॅमेरामॅन किरणसह मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही, शिरूर.
खरं तर स्वच्छता ठेवण्याची जबाबदारी नेहमीच पालिका किंवा प्रशासनावर ढकलून चालणार नाही. एक सुजाण नागरिक म्हणून आपणही शहर स्वच्छ कसं राहील याकडे लक्ष दिलंच पाहिजे. दोघांनीही आपली जबाबदारी नीट सांभाळली तर शिरूर नक्कीच स्वच्छ आणि कचरामुक्त राहील हे नक्की आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.